डोळा बंद केल्या तुम्ही मरून आता कुठे गेले तुमचे डोळे दिसत नाही का प्रायव्हेटायझेशन एवढं लागलं सगळ्या लहान लहान शाळा बंद तिथे जुगाराचे अड्डे होती दिसत नाही का कुठे गेला मराठी स्वाभिमान अरे तिसऱ्या नंबरवर वर नेणार हे सरकार शेडीवाल्यांचं जाणवाल्यांचं सरकार दोनही मराठ्यांना दोन्ही बकलीत घेऊन करून राहतो हे गपरे बोलायचं नाही असं म्हणून एक शेडीवाला सगळ्यांना नाचवतोय सुनामी येईल धर्मांतराची लाट येईल आणि तो धर्मांतराचा सोहळा दोन ला या पंढरपूर नगरीत होईल त्यामुळे त्याची तयारी करण्यासाठीची बांधणी आम्ही करत आहोत बांधणी पूर्णत्वात जाईल त्यासाठी साकळं टाकलं बुद्धाला आम्ही वंदन करून आलो आणि पुन्हा हा जी असली मूर्ती तिथे भाडेला आहे ना भाडा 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 तर तिथे जाणार आहोत त्या असली मूर्तीची ओळख करून देण्यासाठी हा माणूस की प्रस्थापित करण्यासाठी इतिहास घडवला गेला अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून टाकलं महाराज या महा पाचशे सैनिकांनी जगामध्ये इंग्रजांनी जेवढे हल्ले केले साम्राज्य विस्तार वाढवला त्यातली सगळ्यात मोठी लढाई म्हणून तिचं वर्णन इंग्रजांनी केलं स्वतः त्या युद्धामध्ये सामील असताना स्टॉटन यांनी तो उल्लेख केलाय ही एवढी जमात पराक्रमी आहे की साऱ्या जगावर आक्रमण करून हुकुमशहा बनू शकत सत्ताधारी बनू शकतात ती वेळ भविष्यात येणार आहे ही वेळ येणार आहे साऱ्या जगाचे तुम्ही राजे बनणार आहात दारे जगल बुद्धमय करण्याचं हे मोठं सगळ्यात मोठं काम बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यावर दिलेलं आहे खरंच मी या भंतेंना विचारलं एकदा अर्हूंद विचारलं की खरंच बाबासाहेबांची लेकरं पसरतील का आणि यांच्याकडून होईल का होकार मिळाल्यानंतर मी त्यांच्या त्यामुळं मी एक खोटा बोले अर्ह खोटं नाही बोलू शकतात त्यामुळं हे हे वैभव खोट ही हवा पूर्ण जगामध्ये नुसती बुद्धिजमची हवा सिंबॉल ऑफ नॉलेज बत्तीस डिग्र्या हा मेहनत करणारा माणूस जो युग पुरुष युगावर छाप टाकून गेला अग्र नाव बाबासाहेबांचं ठरलं हे ज्ञानाचं प्रतीक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं पण चित्ताची ओळख करता आली नाही बाबासाहेबांचं प्रत्येक जे वागणं असतं ते माईसाहेब आंबेडकरांकडून बाबासाहेबांचा स्वभाव शिकायला जातो माई तुझं ऐकत होते का बाबा अजी ऐकत नव्हते म्हणून पण रमाईचं तरी ऐकलं होतं का नाही एक गोष्ट फक्त रमाईची ऐकली साहेब उद्या गांधी बाबा मेले ना तर सारे खापर तुमच्यावर फोडलं जाईल <laughs> आणि म्हणून एकच गोष्ट ऐकली आणि तो म्हणून पुण्याचा न्यायनिवाळा झाला खरं जर हे बॅलन्सिंग पॉवर राहिलो असतो दोन मताचा अधिकार मिळाला असता तर बॅलन्सिंग पॉवर त्यामुळे हा तर रिपब्लिकन पार्टी सत्तेवर राहिली असते रिपब्लिकन पार्टी आपण पाहतो ना शेड्यूवाले चार खासदार दोन खासदार होते तर ते सत्ताधारी झाले रिपब्लिकन पार्टी तिच्या धम्मविनयाच्या आधारावर उभी राहिली असती तर आपले बाबासाहेबांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल ना त्या बाबासाहेबांच्या संघटना पुनरुज्जीवित आपल्याला कराव्या लागतील आणि पुन्हा नव्या जोमान आपल्याला पुन्हा कामाला लागावं लागेल जग करण्याची प्रेरणा बाबासाहेबांना ज्या भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ कळली ते सुटली ते प्रेरणा तांढरलं धर्मांतराचं ठिकाण मात्र पंढरपूरच निवडलं होतं मी गांधींना भाकरी मांडल्यानंतर मिलोची भाकरी मारल्यानंतर आम्ही ज्या स्तंभाजवळ आलो संकल्प केला होता की मी भीमा कोरे गाऊन पंढरपूरला पदयात झाले आणि इथलं धर्मांतर घडवण्याचं हे बल निर्माण करेन जागवेन बाबासाहेबांच्या संघटनांचं पुनरुत्थान करून पुन्हा पंढरपूरला बाबासाहेबांनी हे धर्मांतराचं ठिकाण का निवडलं होतं ना काय पंढरपूर महाधम्म रक्षित नावाचे भिक्षू चौदा हजार भिक्षू घेऊन या ठिकाणी राहिले पंढरिकेत आवज या नगरीला देणारं नाव आहे या बुद्ध विहाराचं नावच महादंबरक्षित महाविहार असं होतं त्यामुळे हे मोठे वैभव या ठिकाणचं होतं नाक होतं महाराष्ट्राचं म्हणून इथेच धर्मांतराचा सारे वारकरी नाथपंथी हे भागवतीपंथी महानुभावपंथी लिंगायपंथी हे सगळे लोक इथे येतात साकडं घालण्यासाठी आहे स्वतः आहे लास्ट इयरला इंटर्नशिप पण करते सरस्वती पंथी महानुभाव पंथी हे सगळे लोक इथे येतात साकड घालण्यासाठी या वर्षी हे मुख्यमंत्री आमच्या शाळा देवेंद्र फडणवीस दोघही बघले एकीकडे अजित पवार दुसरीकडे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे दोनही मराठ्यांना दोन्ही बगलीत घेऊन पिचकून राहतो हे गपरे बोलायचं नाही असं म्हणून एक शेडीवाला सगळ्यांना नाचवतोय मनोज झरांगे पाटील नुस्या आरक्षणाच्या चळवळीने भूत नाही भागत स्वातंत्र्याचं जे युद्ध असतं ना ही धर्मांतराची लाट अरे हा पराभवाचा इतिहास हे सगळे मराठे दे, देशमुख मराठी असोत कुंभी मराठी असोत कि लेवा, असो, लेवा मराथे मराथे, ए, रे मराठे हे बुद्धिस्ट होते रे बाबा जे इतिहास विसरतात ते इतिहासाचं काय निर्माण करणार आहेत मनोज जरांगे पाटील ऐका जरा तुम्ही आता धर्मांतराची घोषणा करा उद्या देवेंद्रलाई आणि नरेंद्र मोदी नाही ना ते सोम घेऊन आहेत पहा ढोम घेऊन आहेत ते चित्रात तुकोबार <laughs> हे दोन्ही सरकारला रक्ताची आगवण लागेल धर्मांतराची घोषणा केल्या के नाही सगळ्यांनी समर्थन दिलं आता तेरी बी चूप ना मेरी मी सगळं सरकार सत्य सत्ताधारी असो की विपक्ष असो <laughs> बघा शरद पवारांना धर्मांतर केल्याशिवाय तो एक इंच पुढे नाही जाणार अजित पवारांना सुळे सुळेबाईंना देखील अरे धर्मांतराची घोषणा तुम्हाला करावी लागेल अ राज ठाकरे उद्धव ठाकरे तुम्हाला काय वाटतं मराठीचा स्वाभिमान अरे सगळ्या जिल्हा परिषद शाळा बंद केल्या तुम्ही मरून आता कुठे गेले तुमचे डोळे दिसत नाही का प्रायव्हेट आजेशीने एवढं लागलं ला सगळ्या लहान लहान शाळा बंद तिथे जुगाराचे अड्डे होतील दिसत नाही का कुठे गेला मराठी स्वाभिमान अरे तिसऱ्या नंबरवर वर नेणार हे सरकार शेंडीवाल्यांचं जानूवाल्यांचं सरकार जानूवाल्यांचं शेंडीवाला ते हॅक करून घटनेच्या या अजूनही या देशाच्या निवडणुका या बॅलेट पेपर वर मतपत्रिक करत घेतल्या घेतल्या जाव्या पण सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश निवडणूक का सायंटिस्ट आहे का तो हॅलन महाग तिकडे म्हणतो अशी एकही मशीन नाही की जे हॅक केली जात नाही तरी मात्र सुप्रीम कोर्टात आता बाळासाहेब आंबेडकरांनी केस टाकली रिजेक्ट केली बघा सुप्रीम कोर्ट रिजेक्ट करणार आहे ते काय आकलेचे ते आहेत का त्यामुळे एकूण सगळ्या संस्था त्यांनी आपल्या हातात घेतल्या हा। आणि ईव्हीएम हॅक करून सायंकाळी महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुका सायंकाळी सहाच्या नंतर शहात्तर लाख मध्ये आली कुठून उत्तर नाही त्यांच्याकडे म्हणून निवडणूक आयोग बोलत होता मी आता हिमालयात जाईल कसलं इमारत नाही आम्ही तर हरपळून काढू जिवंतपणे जिवंतपणे त्याला <laughs> गेल्यासारखं ना त्यांना आता आपल्याला मारण बरं नाहीये मनुष्य हत्या पापात जमा होते आम्ही ना त्याला काळ्या काळ्या पाट्यावर पाठवून देत दे। आमचे मोहन मामा असोत नरेंद्र मोदी असोत देवेंद्र फडणवीस असो यांना सगळ्या पकडून काळ्या पाण्यावर पाठवून द्यायचं मारायचं नाही फासावर नाही लटकवायचं अ आणि जावई सासऱ्याचं नातं जोडलं तर बरंच देवेंद्र तू आता धर्मांतर करायला तयार होशील ना मी तुला तीन सरण पाचशील ना बाबी प्रतिज्ञा देतो अरे तुला धर्मांतर करण्याशिवाय भाग नाही तो तुला एकनाथ शिंदे तुम्ही जर धर्मांतर केलं ना आम्ही राजा बनवू ना ते राजा तुला नाही बनवणार आता त्या आम्ही राजा बनवू इकडे ये जरा त्यामुळे या मराठ्यांना मजबूर करून टाकू धर्मांतर करण्यासाठी त्यामुळे हे तुटलेली मन जोडण्यासाठीचे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे हा संपूर्ण रक्ताचा एकही न्याय स्वातंत्र्य समता न्या आणि <laughs> बंधुभाव या मानवी मूल्याच्या आधारावर तुटलेली समाज व्यवस्था जोडण्यासाठी एक दिनशी समाज निर्माण करण्यासाठी सामाजिक क्रांतीचं सा अभियान आहे या अभियानामध्ये सर्वांनी समाविष्ट व्हावं असं आग्रहाचं आवाहन करतो आणि या सामाजिक क्रांतीच्या अभियानाचं हे मर्म या ठिकाणी स्पष्ट करतो मंत्रीजी भीमा कोरेगाव ते पंढरपूर जे पदधम्म यात्रा झाली त्याबद्दल काय आपला अनुभव सांग अनुभव हळूहळू येईल गावा ना आपली संख्या एवढी होईल सारे रस्ते आपल्या लोकांनी भरून जातील आपल्या लोकांनी भरून जातील लोकांना सुधारणार ना आता काय करणार म्हणून हा सगळा प्रत्येक जाती उपजातीतला संप्रदायातला प्राध्यापक वकील न्यायाधीश डॉक्टर इंजिनियर हे लोक जागतील आणि एवढी सुनामी येईल सुनामी येईल धर्मांतराची लाट येईल आणि तो धर्मांतराचा सोहळा दोन हजार पंचेचाळीस ला या पंढरपूर नगरीत होईल त्यामुळे त्याची तयारी करण्यासाठीची बांधणी आम्ही करत आहोत बांधणी पूर्णत्वात जाईल त्यासाठी साकडं टाकलं बुद्धाला आम्ही वंदन करून आलो आणि पुन्हा हा जी असली मूर्ती तिथे भाडेला आहे ना बाळा तर तिथे जाणार आहोत ती असली मूर्तीची ओळख करून देण्यासाठी त्यामुळे हे मोठं वैभव पुन्हा जे जी एक जिनसित समाज घडवण्यासाठी हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे तसं बघायला गेलं तर स्टॉक मार्केट शिकायचं म्हटलं तरी खर तर फ्री मध्ये आहेत युट्यूब वरती बऱ्याच लोक म्हणतात